नमस्कार, मी Priya तुमचं मनापासून स्वागत करते कुक विथ Priya या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत ठेवणीतला काळा मसाला. तर हा masala kasa banvaayacha हे या रेसिपीमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणारच आहोत, पण त्याचसोबत आपण आपल्या आयुष्यात या मसाल्यांचे कसे उपयोग होतात हेही जाणून घेणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या मसाल्यांचं प्रमाण किती घ्यायचं, त्यांना किती भाजायचं हेही आपण या रेसिपीमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजे ज्या मसाल्यांची जी पौष्टिकता आहे, जे त्याचं जीवनसत्वे आहे ती निघून न जाता तसेच ठेवून हा मसाला बनवायचा आहे.
चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्याला घ्यायचे आहेत धने. मसाल्यांमध्ये सर्वात जास्त प्रमाण हे धन्यांचं असतं.
ते भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी धन्यांचं प्रमाण 200 ग्राम घेणार आहे. तर 200 ग्राम धने आपल्याला अगदी मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत.
धन्यांचा सगळ्यात चांगला गुणधर्म म्हणजे हा हार्ट डिसिजेसला टाळतो, त्याचबरोबर स्किन इन्फेक्शनला कमी करतो, इम्युनिटी सिस्टीमला वाढवतो आणि पिरियडच्या वेदना कमी करण्यास मदत करतो. तर आपले हे धने खरपूस भाजून झाले आहेत 5 ते 7 मिनिटात जवळपास. तर काढून घेऊयात एका ताटामध्ये आणि इथं या कढईमध्ये थोडंसं तेल टाकून 2-3 चमचे आपण हे तेजपान लो टू मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. तेजपान मी 10 ग्राम घेतलेलं आहे. असे तर तमालपत्राचे बरेच उपयोग आहेत, पण सर्वात जास्त हे पचनास मदत करते, त्याचबरोबर रक्तातील साखरेचे नियमन करते आणि जळजळ कमी करते, त्याचबरोबर श्वसन आणि दंत आरोग्यास प्रोत्साहन देते. तर असे काही मोजके मी तुम्हाला हे फायदे सांगितलेले आहेत तमालपत्राचे. आणि हा एक पानासारखा खडा मसाला आहे जो आपल्या नेहमीच्या मसाल्यांमध्ये वापरण्यात येतो. तर आपले हे तेजपान भाजून झालेले आहेत, याला काढून घेऊयात एका ताटामध्ये थंड होण्यासाठी. तर त्याच कढईमध्ये मी दगडफूलही टाकून भाजून घेणार आहे. अगदी हेही आपल्याला मंद ते मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी 15 ग्राम दगडफुलाचा उपयोग केलेला आहे. हा एक उष्ण पदार्थ आहे ज्याबरोबर अँटी इन्फ्लॅमेटरी गुण असतात आणि हा गुप्तरोग, पाचनक्रिया, किडनी स्टोन आणि अँटी इन्फ्लॅमेटरी असल्यामुळं स्किन केअरमध्ये याचा उपयोग केला जातो. तर हा भाजून झालेला आहे, याला आपण काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये मी 100 ग्रॅम खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. हेही आपल्याला लो टू मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये तेलाचा उपयोग केला नाही तरी चालेल, कारण नारळाला त्याचं स्वतःचंच तेल असतं. सुक्या खोबऱ्या किंवा नारळामध्ये लोह, पोटॅशियम, फॉस्फरस आणि जस्त ही आवश्यक जीवनसत्वे असतात. सुके खोबरे फायबरने समृद्ध असते आणि हृदयरोगासाठी फायदेशीर ठरते. सुक्या खोबऱ्याचे एक ना अनेक फायदे आहेत. तर आपलं हे खोबरं अशा प्रकारे लालसर भाजून झालेलं आहे. अगदी काळं नाही करायचं आपल्याला, डार्क सोनेरी कलर येईल असं इतपत भाजायचं आहे. आणि हे आपलं भाजून झालेलं आहे. तर काढून घेऊयात एका ताटामध्ये. आणि त्याच कढईमध्ये आता थोडंसं तेल टाकून मोठी वेलची आणि जी आपली रोज नेहमी खातो ती वेलदोडे आहेत, दोन्हीही प्रत्येकी 5-5 ग्रॅम इथे मी घेतलेली आहेत. आणि याला थोडंसं तेल टाकून आपण याला भाजून घेऊयात. मोठ्या वेलचीमुळे आपल्याला कफामुळे येणाऱ्या जडपणास आराम मिळतो, तसेच सर्दी आणि खोकल्यापासूनही आराम मिळतो. आणि मोठ्या वेलचीमध्ये सिनेओल इसेन्शियल ऑइल आढळते, जे की श्वसन आरोग्यास फायदेशीर असते. आणि छोट्या वेलचीचे बऱ्यापैकी फायदे आपल्या सर्वांनाच माहीत आहेत, जे की पचनास मदत करते आणि मळमळ, जळजळ यात आराम देते. तर ही भाजून झालेली आहेत, काढून घेऊयात. आणि त्याच कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये मी 15 ग्राम इतकी काळी मिरी घ्यायची आहे आणि थोड्याशा तेलात तिला भाजून घ्यायचं आहे, अगदी मंद आचेवर. तर ही काळी मिरी खूप फायदेशीर ठरते सर्दी खोकल्यामध्ये. त्याचबरोबर अपचन, हार्टबर्न, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता, अतिसार टाळण्यास मदत करते. थोडीशी मिरी भाजत आली की यामध्ये आपण त्रिफळा टाकणार आहोत आणि याच तेलामध्ये आपण त्रिफळाही भाजून घेणार आहोत. तर त्रिफळाही अशक्तपणा कमी करण्यासाठी, त्याचबरोबर रोगप्रतिकारक्षमता वाढवण्यासाठी, सांधेदुखी, नेत्रविकारांवर फायदेशीर ठरते. तर त्रिफळाचे बरेचसे फायदे केसांसाठीही होतात. आणि याच खड्या मसाल्यांमध्ये आपण चक्रीफूलही भाजून घेणार आहोत. तर इथे चक्रीफूल 15 ग्राम इतकं घेतलेलं आहे. चक्रीफुलामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिक गुणधर्म असल्यामुळे हे रोगप्रतिकार क्षमता वाढवते. त्याचबरोबर दमा आणि ब्रॉन्कियायटिससाठी देखील फायदेशीर ठरते आणि त्याचबरोबर संधिवात आणि सांधेदुखीमध्येही फायदेशीर ठरते. एखाद मिनटं परतून झालं की त्यामध्येच आपण दालचिनी 15 ग्रॅम टाकणार आहोत आणि भाजून घेणार आहोत.
दालचिनी हा एक असा खडा मसाला आहे जो HDL म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल सुधारू शकतो आणि खराब कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करू शकतो. शरीरात कफ तयार होण्यास प्रतिबंध घालते आणि सर्दीपासून बचाव करते. असे खूप सारे फायदे दालचिनीचे आहेत. त्यामुळे दालचिनीचा उपयोग मसाल्यांमध्ये केला जातो. आणि याच खडा मसाल्यांमध्ये आपण घालणार आहोत 10 ग्रॅम इतकी जावित्री. जावित्रीचेही पुष्कळ असे फायदे आहेत. जावित्रीमध्ये अँटीडायबेटिक गुण असतात, म्हणून ती शरीरातील ब्लड शुगर लेवल कंट्रोल करते. जावित्री तोंडातील ज्या बॅड बॅक्टेरिया आहेत, ज्यामुळे बऱ्याच जणांना तोंडाचा वास येतो, त्यांना नष्ट करण्याचं देखील काम करते. त्याचबरोबर सांधेदुखी, किडनी यांच्यातही पण ती मदत करते. तर हे आपले जे खडे मसाले आहेत ते भाजून झालेले आहेत. आता जे सुके मसाले आहेत जसे की जिरं, शहाजिरं हे भाजून घेऊयात. प्रत्येकी 15-15 ग्रॅम असं मी दोन्हीचंही प्रमाण ठेवलेलं आहे. तर शहाजिऱ्यात अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लमेटरी गुण आढळतात, म्हणून याचा उपयोग अल्सर, गॅस, अतिसार आणि पाचन संबंधी आजारांसाठी होतो. आणि जिरं जे असतं आपण नेहमीच्या वापरातलं, जर रिकाम्या पोटी खाल्लं तर पचनास मदत होते. त्याचबरोबर लोह, तांबे, कॅल्शियम, जस्त, पोटॅशियम यासारखे अनेक पोषक घटक यामध्ये आढळतात. आपण याच दोन्हीमध्ये आपण खसखस आहे तीही भाजून घेणार आहोत. तर खसखस इथं मी 10 ग्रॅम इतकी घेतलेली आहे. खसखस ही हाडांसाठी रामबाण इलाज आहे. खसखसीत कॅल्शियमचं प्रमाण जास्त असते आणि खसखस खाल्ल्याने पोट बराच वेळ भरलेले वाटते, त्यामुळं वजन नियंत्रणात ही खूप मदत करते. तर या तिन्हींचेही भरपूर असे फायदे आहेत. याला भाजून झालं की एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यामध्ये तेल टाकायची गरज नाही, सुकेच मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता घेऊयात भाजून 2 जायफळं. जवळपास ही 2 जायफळं 10 ग्राम आहेत. तर याला आपण फोडून थोडंसं तेल टाकून भाजून घेऊयात. जायफळ पेन रिलीफमध्ये पोटात दुखणे, शरीरातील घाण काढणे, रक्त शुद्ध करणे, तोंडातील किटाणू मारणे, दातांची निगा राखणे, रक्तपुरवठा सुरळीत करणे, त्वचा चमकवणे असे एक ना अनेक फायदे जायफळाचे आहेत. त्याच कढईमध्ये आपण मीडियम तिखट अशा 100 ग्राम लाल मिरच्याही भाजून घेणार आहोत. लाल मिरचीचे फायदे सांगायचे झाले तर ही मेटाबॉलिझमचा रेट वाढवते, त्याचबरोबर डायजेस्टिव्ह हेल्थ सुधारवते, इन्फ्लामेशन कमी करण्यास मदत करते, मेंदूचे आरोग्य राखते, हृदयाचे आरोग्य राखण्यास मदत करते. एक ना अनेक फायदे लाल मिरचीचे पण असतात, हे तुम्हाला नक्कीच माहीत नसेल. आपले हे सगळे खडे मसाले भाजून झाले की थंड झाले की आपल्याला यांना मिक्सर जारमधून काढून घ्यायचं आहे बारीकसं. तर मसाल्याचं जे भांडं आपण मसाले काढण्यासाठी वापरतो तेच इथं आपल्याला वापरायचं आहे.
तर ह्या लाल मिरच्या आपल्या भाजून झाल्या आहेत, काढून घेऊयात. थंड झाले की हे मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहेत मिक्सरच्या भांड्यातून. तर सगळे मी वेगवेगळे ठेवलेले आहेत, जे आपल्याला एकसोबत काढायचे आहेत ते मसाले. यामध्ये धने, तेजपान आणि खोबरं आहे. लाल मिरच्या वेगळ्या आहेत, त्याचबरोबर जे सुके खडे मसाले आहेत तेही वेगळे आहेत आणि जायफळ, जिरं, ओवा, जिरं, शहाजिरं आणि खसखसही आपल्याला एकसोबत काढून घ्यायचे आहे. तर चला तर काढून घेऊयात. तर हे सगळ्यात पहिल्यांदा जे ज्याला तेल नाही ते काढून घेतलेलं आहे, जसं की जिरं, शहाजिरं आणि खसखस. त्याचबरोबर मी त्यामध्ये जायफळही टाकून कुटून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे आपण एकत्र भाजलेले खडे मसाले आहेत तेही अशा प्रकारे मिक्सरला लावून काढून घ्यायचे आहेत. तर हेही आपण काढून घेतलेले आहेत. आणि आता हे तेजपान, खोबरं आणि धने सोबत काढायचे, म्हणजे आपल्याला मसाला काढायला जास्त उशीर लागणार नाही. धन्यांमुळं जे तेजपान आणि खोबरं आहे तेही छान वाटल्या जाईल. तर थोडं थोडं सगळं आपल्याला यामध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. तर मी हे मिक्सरला लावून बारीक वाटून घेते. तर अशा प्रकारे हे वाटण तयार झालेलं आहे. तर यालाही आपण मसाल्यांमध्ये ॲड करून टाकूयात. तर अशा प्रकारे ह्या सगळं आपल्याला काढून घ्यायचा आहे मसाला. हा मसाला खूप छान लागतो खायला. फक्त 1 ते 1.5 चमचा तुम्ही रोजच्या भाजीत टाकून याचा वापर करू शकता. तर सुक्या लाल मिरच्या आपण स्पेशल काढणार आहोत. तर हे अशा प्रकारचं एका ताटामध्ये सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत. या प्रमाणात जर तुम्ही हे सुके मसाले वापरले तर तुमचा मसाला खूप अप्रतिम होईल, भन्नाट होईल. तर नक्की ट्राय करा. आणि मी जे पण खडे मसाले इथं वापरलेले आहेत त्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. वाण्याच्या दुकानात जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता आणि अशा प्रकारचा मसाला बनवू शकता. तर खूप सोपं आहे बनवायला. तर हे सगळे मसाले आपले आता काढून झाले आहेत. तर याला एकत्र करायचं आहे आपल्याला चमच्याच्या किंवा सराट्याच्या साहाय्यानं. थोडंसं एकत्र झालं की याला आपण गाळून घेणार आहोत. जी पीठ गाळायची आपली चाळणी असती त्या चाळणीने. तर म्हणजे जे वरचं जे थोडंफार ठोकर असा मसाला राहिलेला आहे तो आपल्याला पुन्हा काढता येईल मिक्सरच्या भांड्यातून. तर हे अशा प्रकारे निघतो.
आणि बारीक हा ताटामध्ये राहतो. तर हे काढून घेऊया थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात टाकून अशा प्रकारे. तर हे बघा खूप बारीक असं निघालेलं आहे आणि हे आता मसाल्यात ॲड करूयात. आता याला छान मिक्स करून घेऊयात. चाळणीने गाळल्यामुळं आपला जो मसाला आहे तोही छान एकजीव झालेला असेल आणि जे आपलं ठोकर राहिलेलं जे वाटण आहे मसाल्याचं तेही निघून डबल बारीक करता येईल. तर हा मसाला नक्की ट्राय करा. हा मसाल्याचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.